शेतकरी मित्रांनो, आपला सारखा पाऊस चालू आहे आणि हे सारखा पाऊस चालू असल्यामुळं आपल्या ऊसाला फुटवा झालेला नाही. आज दोनशे पासष्ट हे ऊसाची व्हरायटी इथं लागवड केली आहे. जवळपास चार महिन्याच्या पुढं ह्या ऊसाला झाले असतील. चार महिन्याच्या पुढं ऊस होऊन पण तीन फुटामध्ये सात ते आठ फुटवे, दहा फुटवे असे आपल्याला ह्याच्यात बघायला मिळतात. ह्याचं मुख्य कारण म्हणजे काय आहे, तर सारखा पाऊस असल्यामुळं आपली जी जमीन आहे ह्या जमिनीमध्ये हवा खेळती राहील नाही. म्हणजे हे पूर्ण सारखं इथं ओलेपणा जास्त राहिला आणि ओलेपणा जास्त राहिल्यामुळं ह्याचा फुटवा झाला नाही, म्हणजे मुळ्याची वाढ झाली नाही. आणि मुळ्याची वाढ जर नाही झाली, खाली जर मुळ्याची वाढ चांगली नाही झाली तर फुटवा आपला चांगला होत नाही. त्याच्यामुळं खाली आपल्या मुळ्याची वाढ होणं हे एक महत्त्वाचं कारण आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आपल्यासमोर जे ऊस दिसतोय ह्या ऊसाला आता लागवड करून जवळपास चार महिने झाले असतील ह्या ऊसाला. आणि चार महिन्यामध्ये जर तीन ते चार फूट अंतरामध्ये जर सात फुटवे, आठ फुटवे, दहा फुटवे असे जर आपल्याला जर बघायला मिळत असतील तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये आपल्या घट येऊ शकते. दोनशे पासष्ट ह्या व्हरायटीचा हे ऊस आहे. आडसाली ऊसाची लागवड केली पण ह्या जमिनीतून पाऊस जास्त असल्यामुळं पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे झाला नाही आणि नाही झाल्यामुळं पर्यायी मुळ्याची वाढ आहे ही आपली चांगली झाली नाही. जर समजा तुम्ही जर त्याच्यावर जर उपाययोजना जर नाही केली तर ह्याच्यामधून जे निघणारे हे जे फुटवे आहेत हे पण बघा एकदम कमजोर असे फुटवे निघालेले आहेत, म्हणजे येणारे फुटवे पण कमजोर निघतात. त्याच्यामुळं ह्या ऊसाला काही खतं असते ना, औषधं असते हे आपल्याला दिल्याशिवाय ह्याचं नियोजन योग्य प्रकारे होणार नाही. आता हे आपण ह्या दुसऱ्या शेतात आपण आलेलो होतं. दुसऱ्या शेतात जर बघितलं तर बघा ह्या काही आता ह्या ऊसाला लागवड करून दोन महिने झालेले आहेत. ह्यो पण दोनशे पासष्ट ह्या व्हरायटीचा ऊस आहे, पण दोनशे पासष्ट असताना सुद्धा ह्याला फुटवे बघा काही झालेलं नाही. तर आता ऊस एवढा झाला आहे, ह्याच्या बुडाला एकही तुम्हाला फुटवा दिसत नाही बघा, कुंकडच नाही, एकही तुम्हाला ह्याच्या बुडाला फुटवा दिसणार नाही. आणि हे जे बाकीचे कांडी आहे ह्या कांडीला पण बघा सिंगल फुटवा आहे इथं बघा. तर ज्या वेळेस ही आपल्या ऊसाची ही अशी अवस्था असेल त्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये ड्रिंचिंग घेणं एक महत्त्वाची गरज आहे. ह्याच्यामध्ये ड्रिंचिंग आपल्याला करणं आहे. ज्यावेळेस पाऊस थोडाफार कमी होईल तशा अवस्थेमध्ये लगेच तुम्ही ताबडतोब ह्याच्यामध्ये ड्रिचिंग करून घ्यायची. आता ऊस ज्यावेळेस असा अवस्थेचा असेल म्हणजे लागवड केल्याच्या नंतर आपण त्याची वाट बघायची नाही. पावसाळ्यात जर आडसाली तुम्ही जर ऊसाची लागवड करीत असताना तर पाऊस कमी होईल, ऊसाला आपल्या चांगला फुटवा येईल ही आपण वाट बघत बसतो आणि त्याच्यामध्ये आपला वेळ निघून जात असतोय. तर ही आपली वेळ न निघून जाऊ देता वेळेवर त्याची ड्रिचिंग करणे, त्याच्यावर फवारणी घेणे ही आपली गरज असली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये जे आपल्याला ड्रिचिंग करायची ह्या ड्रिचिंगमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड, अमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड असे असणारे घटक असणारे जे प्रोडक्ट आहेत असे प्रोडक्ट आपल्याला चांगल्या कंपनीचे प्रोडक्ट आपल्याला वापरायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये एक सतरा चौवेचाळीस जे आपलं खत आहे हे पण आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. सतरा चौवेचाळीसचा वापर केल्याच्या नंतरच आम्हाला चांगले रिझल्ट मिळालेले इथं. त्याच्यामुळं मी तुम्हाला नक्कीच रिकमेंड करेन किंवा सतरा चौवेचाळीस आपण त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे.
शेतकरी मित्र, असं सारखे पाण्याचे दिवस असतात, पावसाचे दिवस असतात. ह्या पावसाच्या दिवसामध्ये आपल्या जमिनीत मुळ्या ब्लॉक होतात, तर आपल्या ह्याच्यामध्ये एक फवारणी करणं एकदम महत्त्वाची आहे. फवारणी करीत असताना खाली मुळ्या ब्लॉक झाल्या तर मग ते तर काही खालून आपण जर त्याला काही खत दिलं तर एखाद्या वेळेस पाऊस जास्त झाला तर ते पावसामुळे खत आपलं वाहून जाऊ शकते. त्याच्यामुळे आपण ह्याच्यावर फवारणी घेणं ही एक पण गरज आहे. तर फवारणी घेत असताना आपण त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची आपण फवारणी घेणार आहोत. सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी घेत असताना चांगले मला बेटर रिझल्ट मिळाले तर त्याचं ते कॅसमिक्स एफ, आयझाईम आणि ह्याच्यासोबत एखादं जर आपण कीटकनाशक जर घेतलं किंवा आपली गाभेमर हे ते काही जर लागत असेल, नाही तर मग लागू नये म्हणून, तर असं कीटकनाशक एक क्लोरो म्हणून आपण त्याच्यासोबत घेतलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण जर ऊसाचं नियोजन जर केलं तर नक्कीच आपल्या ऊसामध्ये चांगल्या प्रकारे फुटवा येऊ येऊ शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.